Bhandara व नागपूर जिल्ह्याच्या सीमेवर असलेले पर्यटन स्थळ व प्रसिद्ध शिवमंदिर आंभोरा येथे शिवरात्रीला लाखो शिवभक्त दर्शनासाठी येतात, पण इथे मात्र पार्किंगच्या नावावर भक्तांकडून लूट करण्यात येत असल्याचे चित्र दिसत आहे. पंचायत समिती भंडारा अंतर्गत असलेल्या ग्रामपंचायत मोदी पुनर्वसन येथे मागील सहा महिन्यांपासून प्रशासक नेमले आहेत. तेथील सचिव आर बी बोरकर भंडारा हे असून तहसील कार्यालय भंडारामधून शासकीय नियमानुसार दरपत्रक काढण्यात आले आहेत. दुचाकीसाठी वीस रुपये, चारचाकी पन्नास रुपये, बस व ट्रॅव्हल्स ट्रॅक्टरसाठी शंभर रुपये नेमून दिले असताना तेथील ठेकेदारांनी वाहनधारकांकडून टू व्हीलरसाठी पन्नास रुपये तर चारचाकी वाहनांसाठी शंभर रुपये घेतले जात आहे. सदर यात्रेदरम्यान भाविक भक्तांना ठेकेदारांच्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. सदर ठेकेदाराकडून अवैधरित्या वसुली केलेला पैसा हा तात्काळ ग्रामपंचायतच्या सामान्य फंडमध्ये जमा करावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. Maharashtra live news, Nitin Wargantiwar, तालुका प्रतिनिधी, पवनी.